आम्हाला ईश्वराने दिलेला आम्ही प्रसाद समजतो. आणि टाळीचा उपयोग आता या दिवसात तरी चांगला होईल नाही का? थंडी पळेल, रक्त गरम होईल. हा नाही, या दोघांचं रक्त सळसळीचं आहे ना, त्यांना काही इफेक्ट होणार. आम्ही आपलं काय 75 होतो आम्ही आता, 75 वर्ष, 45-50 वर्ष हरिनामामध्ये आई वडिलांची कृपा, गुरूंची कृपा. तुम्ही केसावर जाऊ नका हो, केस सफेद नाही एक पण, कारण 15 दिवसांनी डांबरीकरण. केस आहेत म्हणून करतो, दुसरं काय. आ आ आ ओके. गरे मग प म ध प नि ध सा नि रे सा रूपा. ओके. रूपा पाहता लोचनी, रूपा पाहता लोचनी, रूपा पाहता लोचनी. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, साजनी सुख आ सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
परवा परवा तो परवा परवा बहुता आची जोडी, बहुता सुकृताची जोडी, आ जोडी बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, बहुता जोडी. आ ग रे म ग प म ग प नि ध सा नि रे सा सा प ध नि सा ध सा प ध ध सा सा प ध ध रे रे सा रे नि सा ध नि प ध प प ग म रे सा ग म ध नि सा प ध सा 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 प ध सा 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 प सा सा बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा. सर्व सुखाचे आगार, सर्व सुखाचे आगार, सर्व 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 सुखाचे आगार, सर्व सुखाचे आगार, आगर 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 सुखाचे आगर, आगर सुखाचे सुखाचे आगर. निसा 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 पद नि ध पद नि ध पद नि ध प ध म प ध प म प ध प म प ध प म प रे ग म ग रे ग म ग रे ग म ग रे ग नि ध रे ध नि ध रे ध नि ध रे ध नि ध ग ग म म ध ध नि रि सा ग ग म म ध ध नि रि सा ग ग म म ध ध नि रि ग ग म म ध ध नि रि सा सा ग ग म म ध ध नि रि सा सा ग ग म म ध ध ग ग म म ध ध नि रि सा सा ग ग म म ध ध सा सा ग ग म म ध ध सा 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 सा. बाप रखुमा ते निवार, बाप रखुमा ते निवार, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, बरवा. धन्यवाद.